सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
म्हसा यात्रावर पोलिसांची कडी नजर. म्हसा यात्रा ही मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध यात्रा असून यावेळी कालचा दुसरा दिवस असून गर्दी कमी असल्यामुळे नागरिकांना फिरण्याचा आनंद घेता आला आहे. खामलिंगेश्वर देवस्थानाचे अध्यक्ष बाळू पष्टे यांनी चांगली सोय केली असून येणाऱ्या भाविकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. मुरबाड पोलिसांनी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. म्हसा ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक शिवाजी टोहके यांनी येणाऱ्या पाहुण्यांचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं आहे. आज तमाशा ठेवण्यात आला आहे. म्हसा सरपंच जया गागस यांनी सांगितले की कोणताही अनुसूचित प्रकार घडू शकत नाही म्हणून पोलीस कर्मचारी यांची वाढ करण्यात आली आहे. यात्रामध्ये कुठे आग लागली तर मोटारसायकल फायर ब्रिगेड ग्रामपंचायतीने ठेवली आहे.
प्रथम मी सर्व भाविकांना आवाहन करतो का भाविकांनी नियमाचं पालन करून मंदिरामध्ये दर्शन यावे. तसेच मंदिरामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे त्यांना त्रास होणार नाही. सर्व स्वयंसेवक इथं त्यांच्या सेवेसाठी तत्पर आहेत. त्यानंतर भाविकांना पिण्याच्या पाण्याच्या 2 पाणपोई लावण्यात आलेले आहेत. भाविकांना म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही म्हणून CCTV सुविधा ठेवलेली आहे.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी राजेश भांगे.
तसेच.